Mahad तालुक्यातील कांबळे तर्फ बिरवाडी ग्रामपंचायत नुकतीच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या ग्रामपंचायतीवर शिवसेना शिंदे गटाची एकहाती सत्ता असून या ग्रामपंचायतमधील विद्यमान सरपंच सुनील देशमुख आणि ग्रामसेवक शिवाजी बनकर यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप रेश्मा नागेश देशमुख यांनी केलाय. याबाबत जिल्हा परिषद अलिबाग येथून सविस्तर ऑडिट रिपोर्ट आणण्यात आलेत. यामध्ये सरपंच आणि 2 ग्रामसेवक यांनी करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचं उघड दिसत असून मागील काही दिवसांपूर्वी दंडाधिकारी, तहसीलदार यांच्या दालनामध्ये बैठक बोलावण्यात आली आणि या बैठकीमध्ये लवकरात लवकर अहवाल सादर करून निकाल दिला जाईल असं सांगण्यात आलं. मात्र आज 15 दिवस उलटून गेल्यानंतरही कोणताच निकाल न दिल्यामुळे रेश्मा देशमुख यांनी तीव्र संताप व्यक्त केला. अखेर भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या विरोधात 29 सप्टेंबर रोजी Mahad पंचायत समिती कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय रेश्मा देशमुख यांनी घेतला असून सर्व शासकीय कार्यालयामध्ये लेखी पत्रव्यवहार करण्यात आला. लवकरात लवकर भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी रेश्मा देशमुख यांनी केली असून मी माझ्या लहान बाळासह पंचायत समिती कार्यालयाबाहेर उपोषणाला बसणार असून या उपोषणावेळी मला आणि माझ्या बाळाला काही इजा झाल्यास याला सर्व प्रशासन अधिकारी जबाबदार असतील.
नमस्कार, माझं नाव रेश्मा नागेश देशमुख, राहणार कांबळे तर्फे बिरवाडी उर्फ देशमुख कांबळे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, याआधी पण मी माझा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. देशमुख कांबळे या ग्रामपंचायतीमध्ये चाललेल्या भ्रष्टाचाराला आळा बसावा म्हणून आम्ही आवाज उठवला होता. त्यासाठी तसे पत्रव्यवहारही केले होते आणि 8 सप्टेंबर 2025 रोजी Mahad समिती येथे उपोषणाला बसणार होतो. तरी तहसीलदार अधिकारी यांनी आमची त्या दिवशी मीटिंग ठरवली व मीटिंगमध्ये गावचे सरपंच सुनील खंडराय देशमुख व तसेच ग्रामसेवक आणि आम्ही अशी त्यांची मीटिंग ठेवली गेली. त्यामध्ये काही पॉईंट मांडण्यात आले. त्यानंतर गावचे सरपंच सुनील देशमुख यांना विचारण्यात आलं की तुम्ही केलेला व्यवहार हा बराचसा व्यवहार हा रोखीने व्यवहार केलेला आहे का? त्यानंतर त्यांनी स्वतः तिथं कबुली केली की आम्ही बराचसा व्यवहार हा रोखीने व्यवहार केलेला आहे आणि अहवाल 2022 व 23मध्ये झालेल्या भ्रष्टाचारावरती त्यांच्याकडे काही आन्सरिंग नव्हतं, म्हणजे त्यांनी कुठेतरी त्यांची कबुली केलेली आहे की हा भ्रष्टाचार केलेला आहे. त्यानंतर तहसीलदार अधिकारी यांनी वित्त विभागातील अधिकारी नितीन खैरे यांची नियुक्ती केली की त्यांनी जाऊन चौकशी करून आम्हाला काही पत्रव्यवहार करावा. आज 15 दिवस उलटून गेले तरीही वित्त विभागातील अधिकारी नितीन खैरे यांनी आमच्याशी कुठलाही पत्रव्यवहार केलेला नाही. ते कुठेतरी भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. तरी असे सगळे पुरावे दिलेले असूनसुद्धा त्यांनी काही प्रमाणात स्वतः कबुली दिलेले असूनसुद्धा नितीन खैरे यांनी त्यांच्यावर अजून काही आमच्याशी पत्रव्यवहार केलेला नाही किंवा त्यांना अशी कुठलीही गावचे सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्यावर कुठलाही अजून कारवाई झालेली नाही. तरी माझी विनंती आहे की या अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी गावचे सरपंच सुनील देशमुख व ग्रामसेवक शिवाजी बनकर आणि माजी ग्रामसेवक नितीन पवार यांच्यावर ठोक अशी काहीतरी कारवाई करावी. जर त्यांना न्याय देता येत नसेल तरी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर यांच्याकडे जाऊन न्याय मागू शकतो, आमच्या गावाला न्याय मिळवून देऊ शकतो. तरी येत्या 29 सप्टेंबर 2025 रोजी मी उपोषणाला बसणार आहे. मी व माझी लहान मुलगी घेऊन उपोषणाला बसणार आहे. उपोषणाला बसल्यानंतर मी किंवा माझ्या लहान मुलीला काही झालं तर या सगळ्याला हे अधिकारी जबाबदार राहतील.
असं रेश्मा देशमुख यांनी सांगितलेलं आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, Mahad, रायगड.